ओम नमो जी अध्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंध्यात्मरूपा देवा तुझी गणेशू सकलार्थमती प्रकाश म्हणी निवृत्ती दासू अवधारिनुजी. ओम नमो जी अध्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंध्यात्मरूपा. सेवेसाठी उभी घेतलेली कैवल्याचा पुतळा प्रगटला भोवतळा चैतन्याचा जिवाळा ज्ञानोबा माझा साधकांचा मायबाप दर्शनी हरिता सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. ज्ञानोबारायांची पहिलीच ओवी आहे महाराज. आणि या ओवीमध्ये मंगलाचरण केले माऊलींनी, ते गणेशाचंच केलेलं आहे. मंगलाचरण ह्या ओवीमध्ये केलं आहे, परमात्म्याचंच मंगलाचरण केलंय, पण त्या ओवीचा संबंध जोडलाय तो गणेशाशी जोडलेला आहे महाराज. या जगताला आधी कारण कोण आहे? मंगल हे दोन प्रकारचं असतं महाराज. मंगलात पहिले तीन प्रकार आले. एक वस्तुनिर्देश मंगल, दुसरं नमस्कारात्मक मंगल आणि तिसरं आशीर्वादात्मक मंगल आहे. वस्तूनाम परमात्मा, वस्तूनाम परमात्मा आणि त्या परमात्म्याची दोन लक्षणे आहेत. एक तटस्थ लक्षण आहे आणि दुसरं स्वरूप लक्षण आहे महाराज. स्वरूप लक्षण आपलं साध्य आहे महाराज, आणि तटस्थ लक्षण आहे त्याला साधनीभूत आहे महाराज. या जगत कारणाबद्दल बराचसा विचार आहे, कारण का तुम्हाला परमात्मा स्वरूपाकडं परमात्म्याकडे जाण्यासाठी मोठा जर प्रतिबंध कुठला असेल तर जग सत्यत्वाचा प्रतिबंध आहे. जग हे एक वेगळं काहीतरी आपल्याला मानायला लागलो आपण, त्याच्याशी आपण व्यवहार करायला लागलो महाराज, आणि या जगतातच आपण अडकलो महाराज. आणि त्याच्यामुळे महाराज आपण स्वस्वरूप स्वस्वरूपाला विसरलो आणि नाही त्याच्या पाठीमागे लागून आपलं आयुष्य फुकट जायला लागले. परमार्थ करून देखील आपल्याला सूत्र का मिळत नाही, तर आपल्याला जगत कारण काय हे कळलेलं नाही, परमात्मा स्वरूप काय हे कळलेलं नाही महाराज. आणि त्याच्यामुळे आपल्याला इच्छा आहे दुःख नको आणि सुख पाहिजे. आपल्याला काय पाहिजे? दुःख नको आणि सुख पाहिजे. पण सुख म्हणजे काय हे कळलेलं नाही आणि दुःखाचं कारण काय आहे ते कळलेलं नाही.
आणि जे कार्यकारणाचा भाव तुम्हाला जर विचार केला आपल्याला तर कार्याला जे कारण आहे ते जर निवृत्त झालं तर त्या कार्याची आत्यंतिक निवृत्ती होते, म्हणजे सकल दुःखाची निवृत्ती होते महाराज. आणि तुम्हाला जर सुखाचं स्थान कळालं तर त्या स्थानावर जर तुम्ही गेला तर सुखच हे तुमचं स्वरूप आहे अशी तुम्हाला एक तिथं तुम्हाला अनुभव येतो महाराज. म्हणून इथं माऊलीने या ओवीत चार सूत्र घातलेले आहेत महाराज. आता तो ब्रह्मजिज्ञासा हे पहिलं सूत्र आहे महाराज. तुम्हाला एकदा अधिकार संपन्न झाला ना तर आता तुम्ही जिज्ञासा म्हणजे विचार दुसरा कुणाचा करू नका, मी कोण आहे करा विचार महाराज. आणि परमार्थाचं हेच सूत्र आहे. जोपर्यंत मी कोण आहे आपला विचार होत नाही महाराज तोपर्यंत आपल्या ठिकाणचा अज्ञान निवृत्त होत नाही महाराज. आणि मीचा विचार जर करायचा असेल तुम्हाला तर संतांनी जे काय आपल्याला शिकवण दिली आहे त्या संतांच्या शिकवणीप्रमाणे त्यांनी जे मार्ग दावून गेल्यात दिलेले आहेत त्या मार्गाने जाणं आपल्याला अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. या जगताला कारण तो परमात्माच सांगितलेला आहे महाराज. परब्रह्मा परमात्मा, तो परमात्माच तुमचा आत्मा आहे महाराज, आणि तोच ही जगत कारण आहे महाराज. त्याचा अभिनय निमित्त उपादान कारण दोन कारण घातली महाराज. जन्मादेश हे त्याचं पहिलं सूत्र आहे महाराज. जन्म जन्मादेश म्हणजे जगताला कारण कोण आहे महाराज? कारण एकदा तुम्हाला कळलं की मनुष्य कारणात अडकत नाही, कार्यात अडकत नाही, कारणात जातो महाराज. आणि कार्यकारण जर एकदा कळलं महाराज तर तुम्हाला अधिष्ठानाकडे जायला अतिशय सोपं होतं. कारण का तोच परमात्मा अधिष्ठान रूपानं आहे, तोच हे जगत कारण रूपानं नटलेला आहे. परमात्मा उपादान कारण तोच आहे, निमित्त कारण तोच आहे महाराज. जसं मातीचं घट रूपानं प्रतिदिला येते, तंतूचं जसं सु कापड रूपानं प्रतिदिला येतं, पाणी जसं लाट रूपानं प्रतिदिला येतं, तसं परमात्माच हा या सगळ्या विश्वरूपानं नटलेला आहे महाराज. आणि ही एकदा तुम्हाला दृष्टी आली ना की मग तुम्हाला परमात्मा दुसरीकडे कुठं बघायची काय गरज नाही महाराज. म्हणून तोच परमात्मा हे विश्वरूपानं नटलेला आहे. आधी कारण लावून महाराज, ओम नमोजी आद्य आद्य कारण, ओम नमोजी आद्य वेद प्रतिपाद्य. हे कुणी सांगितलं महाराज तुम्हाला? तर वेदानं सांगितलं महाराज.
वेदाला एकच विषय बोलायला, त्याचा एकच विषय आहे की ब्रह्म सांगणं. कारण का हे आपला जो ब्रह्म म्हणा, आत्मा म्हणा, अतिंद्रिय आहे महाराज. तुमच्या आमच्या इंद्रियाला, बुद्धीला, मनाला तो विषय होऊ शकत नाही महाराज. आणि असा तुम्हा मला जो विषय होत नाही, अतिंद्रिय जे आहे त्याला कुठला प्रमाणाचाही तिथं महाराज लाग लागत नाही. असा विषय असणारा अतिसूक्ष्म अतिसूक्ष्म असणारा एक धर्म आणि ब्रह्म हे दोन विषय आहेत, ते अतिंद्रिय आहेत महाराज. ती वेदानच त्याचं सांगावं महाराज, कारण का वेदाची ते सांगण्यासाठीच प्रवृत्ती आहे महाराज. आणि ते जोपर्यंत जीवाला कळत नाही तोपर्यंत जीवाची जीवदशा जात नाही. मी कोणतरी करता भोगता सुखी दुःखी जन्म मरणवार असं जी काय आपल्याला वाटलं आहे महाराज, ती केवळ भ्रांती आणि भ्रांती आहे महाराज. आज आमचे सागर महाराज इथं आहेत का नाही? तुम्हाला काय म्हणायचं आहे असं? तुमचा विषय काय आहे? सागर महाराज स्वरूपानं आलेलेही नाही आणि गेलेले नाही. ते उपाधी संबंधानं तुम्हाला मला दिसत नसते, उपाधी संबंधानं तुम्हाला मला दिसत नाही महाराज. पण आज चैतन्य सांगून चैतन्याच्या दृष्टीतनं हो आज ते आहेत म्हणून तरी चाललेलं आहे महाराज. त्यांचा जर अभाव असता तरी चालणं शक्यच नाही महाराज. आणि ते खरं आपलं स्वरूप आहे महाराज. आणि ह्या वस्तू सांगायला वेदालाच अधिकार आहे. का तर वेद हा अपौरुष आहे, निर्दोष आहे. वेदाच्या ठिकाणी मनुष्यकृत बुद्धीतला कुठलाही दोष नाही महाराज. आणि हे सांगायसाठीच वेदाची प्रवृत्ती आहे महाराज, लक्षात ठेवा. वेद प्रतिपाद्य म्हणून वेदाचं ऐकत जावं. वेदाचंच मनोगत जाणून संतांनी सांगितले महाराज. संतांनी नुसतं सांगितलेलं नाही महाराज, संत त्या अनुभवावर आरूढ झाले. शिवितो हा रस वाटितो आणि का घ्या रे होऊ नका रानभर म्हणले. संतांनी जसा अनुभव घेतला, आज तुम्हा मलाही अनुभव आहे महाराज. पण तुम्हा मला अनुभव येतो अज्ञात आहे. मग तुम्हाला आम्हाला अनुभव आणू देत नाही, तो अनुभव त्याचा आहे म्हणून काय करतात, जागा लावून देतात. रोज आपल्याला जो झोपात अनु अनुभव येतो आनंदाचा, तो कुणाचा आहे महाराज?
तो आनंद आपलाच आहे महाराज, पण तो आपल्याला कळलेला नाही. आणि तो न कळल्यामुळे महाराज त्या आनंदाला आपण विसरलो आणि विषयाच्या पाठीमागे लागलो महाराज. इथंच जीवदशा तयार झाली. आणि यातनं जर तुम्हाला निघायचं असेल तर वेदानं सांगितले तेच ऐकावं. वेद प्रतिपादन, वेदानं त्याचंच प्रतिपादन केले. नाही नाही, वेदाला देखील तेवढाच विषय सांगावा असं वाटलं महाराज, कारण का त्या सांगण्यात जीवाचं कल्याण आहे. वेद प्रतिपाद्या स्व संवेद. आणि तो कसा आहे महाराज? स्वतः प्रकाशमान आहे. तुम्हाला घटपट बघायची गरज आहे, कुणीतरी सांगावं लागतं, पण तुम्ही आहे म्हणून कोणी तुम्हाला सांगावं लागतं का? तुमचं तुम्हाला कधी अज्ञान आहे का? आबा कधी आपल्याला वाटते असं मी आता नाही असं? झोपेत देखील आपल्याला आपलं स्मरण आहे महाराज. म्हणजे आपल्या ज्ञानासाठी दुसऱ्याची गरज, आपण सर्वांचं प्रकाशन करतो महाराज, पण स्वतःच्या प्रकाशनासाठी दुसऱ्याची कुणाची गरज नाही महाराज. हे सच्चित आणि आनंद हे आपलं स्वरूप आहे महाराज. आणि तेच पुढे सांगितलं आत्मरूपा सच्चिदानंद स्वरूपाने जे काय ब्रह्म आहे, जे काय तत्व आहे, तेच कोण आहे? तुझा आत्मा आहे. तत्वमशी महावाक्य तिथंच आत्मस्वरूपानं तुमची ओळख करून देतात महाराज. म्हणून आज आपल्याला अशा संघाची, अशा महात्म्याची अत्यंतिक गरज आहे महाराज. कारण का ते पाठीमागे घेऊन आलेले आहेत, जगत आलेले आहेत आणि ते अनुभव घेऊन आलेले आहेत आणि ते निस्वार्थपणाने तुमचं आमचं कार्य करत राहतात महाराज. आणि त्याचाच पुढे उल्लेख केला आहे, ओम नमो अद्य वेद प्रतिपाद्या जे जे सोसोद्या आत्मरूपा देवा तुची आता गणित. आता देव इथं मांडलेला ओम नमोजी अद्या तोच देवा तुची गणेश सकलार्थमती सगळ्यांच्या बुद्धीचं प्रकाशन करणारा गणपती आहे. निवृत्तीनाथांनी त्यांना नमस्कार केलेला आहे. याच्या पुढचा विषय आबा सांगतील. म्हणजे थोडीशी तब्येत खालावलेली आहे.